सर्वांना माझा दंडवत प्रणाम. जय श्री कृष्ण. आज आपण एक खास कथा पाहणार आहोत, जी भगवान श्री कृष्णाच्या जीवनातील एक सुंदर घटना आहे. या कथेतून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश मिळेल. चला तर मग बघूया काय घडलं ते. एकदा भगवान श्रीकृष्णांना जेवण्यासाठी उशीर झाला, तेव्हा रुक्मिणीने भगवान श्रीकृष्णांना कारण विचारले असता श्रीकृष्ण म्हणाले, एक जण जेवण करायचा राहिला होता. यावर रुक्मिणी म्हणाली, आपण सर्वांच्या जेवणाची जबाबदारी घेतली आहे का? भगवान श्रीकृष्णांनी होकारार्थी उत्तर दिले. त्यानंतर रुक्मिणीने एका कुंकवाच्या डब्बीत एक किडा बंद करून ठेवला. दुसऱ्या दिवशी जेव्हा भगवान श्रीकृष्ण जेवण्यासाठी आले तेव्हा रुक्मिणीने विचारले, सर्व प्राणीमात्रांना भोजन मिळाले का? भगवान श्रीकृष्णांनी होकारार्थी उत्तर दिल्यावर रुक्मिणीने ती कुंकवाची डब्बी उघडली आणि बघते तर काय, डब्बीतील किड्याच्या तोंडात तांदळाचा दाणा होता. डब्बी बंद करताना रुक्मिणीच्या कपाळी असलेल्या कुंकुम तिलकावरून तो तांदळाचा दाणा डब्बीत पडला होता. भगवान हसले आणि म्हणाले, रुक्मिणी, ज्याची केवळ माझ्यावरच श्रद्धा आहे त्याचे जेवणच काय, सर्वच गोष्टींचे दायित्व मी स्वीकारत असतो. इथे आपल्याला एक मोठा संदेश मिळतो. भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा रुक्मिणीला सांगितलं की त्यांच्यावर श्रद्धा ठेवणाऱ्या प्रत्येकाच्या सर्व गोष्टींचे दायित्व ते स्वतः घेतात, तेव्हा आपल्याला यातून खूप काही समजून घेण्यासारखं आहे. कितीही छोट्या किंवा मोठ्या गोष्टी असोत, परमेश्वर नेहमी आपल्या भक्तांचा हात धरून त्यांना मार्ग दाखवतो. त्यांच्या पराक्रमावर विश्वास ठेवून आपल्या जीवनातील प्रत्येक पावलावर त्यांना साथ द्यायला हवा. आणि या सर्व गोष्टींचं उत्तर आपल्याला त्यांच्या कृपेमुळेच मिळतं. हे लक्षात ठेवा की भगवान श्रीकृष्ण केवळ एक परमेश्वर नाहीत, तर ते त्यांच्या प्रत्येक भक्ताचे पालन करणारे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आहेत. जेव्हा रुक्मिणीने विचारले की सर्वांना भोजन मिळाले का, तेव्हा श्रीकृष्णांनी दिलेले उत्तर फक्त त्या क्षणासाठी नाही, तर हे आपल्याला प्रत्येक क्षणात जाणीव करून देणारे आहे की जीवनातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक स्थिती हे सर्व त्या परमेश्वराच्या हातात आहे. परमेश्वराच्या कृपेची जबाबदारी तो स्वतः स्वीकारतो. त्याने आपल्या प्रत्येकाच्या सर्व गोष्टीचा भार उचलला आहे. त्याच्या आशीर्वादामुळेच आपण सर्व काही साधू शकतो. आपल्या इच्छाशक्तीला त्याच्याशी जोडूनच आपल्याला जीवनातील प्रत्येक गोष्टीचे योग्य स्थान आणि मार्गदर्शन मिळते.
आपण आयुष्यात कितीही छोट्या किंवा मोठ्या गोष्टी करत असू, त्या सर्व गोष्टींमध्ये परमेश्वराची उपस्थिती अनिवार्य आहे. मोठ्या गोष्टींच्या मागे असलेली प्रेरणा आणि लहान गोष्टीतून मिळालेलं समाधान हे सर्व त्यांच्या कृपेचंच परिणाम आहे. आपली श्रद्धा आणि विश्वासच त्यांच्या कृत्यांमध्ये जाऊन परिपूर्णता आणतो. परमेश्वर आपल्याला सतत मार्गदर्शन करतो, आपल्या हृदयात शांती देतो आणि प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती देतो. आपल्याला जेव्हा वाटतं की आपण एकटे पडलो आहोत, तेव्हा त्याची शक्ती आपल्याला उभं करतं. जेव्हा आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्याच्याशी जोडलेले असतो, तेव्हा कोणतंही संकट असो, तो आपल्याला त्याच्या आशीर्वादाने मार्गदर्शन करतो. वास्तविक पाहता परमेश्वर आपल्या आयुष्यात सर्व गोष्टी घडवतो. आपल्याला फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे आणि त्याच्याशी जोडलेलं राहायचं आहे. त्या परिस्थितीत आपल्याला आनंद, शांती आणि संतोष मिळवण्याचा मार्ग सापडतो. हे लक्षात ठेवा की जेव्हा तुमच्या जीवनात अडचणी असतात, तेव्हा तुमच्यावर परमेश्वराचा आशीर्वाद आणि त्याची साथ सदैव राहते. आपली श्रद्धा त्याच्यावर असली तर तो कधीच आपली साथ सोडणार नाही. तात्पर्य, करता करविता तो एकच परमेश्वर आहे. त्याच्या आज्ञेशिवाय पानसुद्धा हलत नाही. फक्त त्याच्यावर मनापासून श्रद्धा व विश्वास असावा. मग सुख असो वा दुःख, परमेश्वर तुमची साथ कधीच सोडणार नाही. आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. जर तुम्हाला असे व्हिडिओज आणखी पाहायचे असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्हाला ते वाचायला आवडेल. जय श्री कृष्ण. दंडवत प्रणाम.